नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे याबद्दलचे व्हिडिओज आपण पाहिलेले आहेत. आज आपण अशाच एका महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. बाळ स्तनपान बंद केल्यानंतर बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला आहार कसा द्यावा, बाळाला झोपी कसं घालावं आणि बाळाला शांत कसं ठेवावं याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर होणारी चिडचिड, रडारड, राग स्वाभाविक आहे, कारण स्तनपान ही बाळासाठी एक भावनिक गरज असते आणि आई आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती आहे हे या गोष्टीतून बाळाला जाणवणं चालू होतं. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर खूप चिडचिड करणं, आहार व्यवस्थित न घेणं, झोप पेशी न होणं, कुठल्याही गोष्टीसाठी रडणं स्वाभाविक आहे. अशा वेळी आपण बाळाला समजून घेणं आणि स्तनपान बंद केल्यानंतर या सगळ्या गोष्टींचं रुटीन व्यवस्थित चालू करणं गरजेचं आहे. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. स्तनपान बंद केल्यानंतर आईने बाळाला भरपूर वेळ देणं गरजेचं असतं. ज्यावेळी बाळाला स्तनपानाची आठवण येईल, बाळ खूप रडेल, चिडचिड करेल, अशा वेळी बाळाला शांत ठेवण्याचा, बाळाला इतर गोष्टींमध्ये गुंतवून ठेवण्याचा, खेळवण्याचा प्रयत्न करा. आईने बाळाला खूप माया करणं, वेळ देणं, त्याच्यासोबत खेळणं, गप्पा मारणं, बाहेर घेऊन जाणं, गोष्टी सांगणं, गाणी म्हणणं, खेळवत खेळवत पोटभर खाऊ घालणं, मी आईसाठी खूप स्पेशल आहे याची जाणीव करून देणं. स्तनपान बंद झाल्यानंतर बाळाला आहार पोटभर सगळ्या पोषणतत्वांनी युक्त आणि वेळेवर देणं गरजेचं असतं. त्यासोबतच बाळाला पुरेसे द्रवपदार्थ आणि पाणीही मिळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा स्तनपान बंद झाल्यानंतर लहान मुलं आहार पुरेसा घेत नाही, त्यामुळे मुलांमध्ये खूप चिडचिड होणं, झोप न येणं, रडणं असे प्रकार जास्त प्रमाणात दिसून येतात. बाळाला आहारामध्ये सहज आवडतील आणि खाईल असे पदार्थ नियमित द्या. घरातील व्यक्तींनी आणि स्वतः आईने यामध्ये लक्ष घालणं आणि बाळाला मदत करणं गरजेचं असतं. बाळाचं पोट भरलं असेल आणि बाळाला खूप प्रेम आणि माया मिळत असेल तर अशा वेळी लहान बाळाला स्तनपान बंद केल्याचं दुःख नक्कीच कमी व्हायला मदत होईल आणि बाळ ही गोष्ट लवकर स्वीकारून त्याचं रुटीन व्यवस्थित चालूही करेल. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर बाळाला झोपण्यासाठी थोडेसे प्रयत्न करावे लागतात, कारण बाळ स्तनपान घेत घेत लवकर झोपी जातं. अशा मुलांना झोपी घालण्यासाठी बाळाचं पोट व्यवस्थित भरेल आणि बाळ झोपेल इथपर्यंत खेळून द्या. बाळाचे स्तनपान बंद करण्यासाठी किंवा स्तनपान बंद झाल्यानंतर बाळाला खाण्यासाठी, झोपण्यासाठी कोणत्याही वस्तूची, गोष्टीची किंवा व्यक्तीची, एखाद्या आवाजाची भीती दाखवू नका. असं करत असाल तर त्यामुळे बाळाच्या मनामध्ये भीती, दडपण आणि असुरक्षितता निर्माण होऊ शकते.
नवजात बाळ जास्त वेळ झोपतो तेवढी झोपेची गरज नंतरच्या काळामध्ये कमी कमी होत जाते. त्यामुळे 1.5-2 वर्षाच्या बाळाने दिवसातून 2 वेळा किंवा एखाद्या वेळी जरी पूर्ण झोप घेतली तरीही ती त्याच्यासाठी पुरेशी असते. त्यामुळे बाळाने 2-3 वेळा झोपावं असा अट्टहास करू नका. सकाळी उठल्यानंतर बाळाला आहार पोटभर द्या. त्यानंतर बाळ भरपूर खेळेल, त्याची खूप शारीरिक हालचाल होईल असे खेळ बाळाला खेळू द्या. खेळामुळे बाळाची भरपूर शारीरिक हालचाल होते, त्यामुळे मुलांची बुद्धी आणि शरीर दोन्हीही थकतं. खेळामुळे भूकही चांगल्या पद्धतीने लागते. लहान मुलं व्यवस्थित आहार घेतात. खेळ पूर्ण झाल्यानंतर मुलांना पोटभर जेवू घाला. खूप खेळलेलं आणि पोटभर जेवण केलेलं बाळ लवकर आणि सहज झोपी जाईल. बाळाला झोपी घालण्यासाठी कुशीमध्ये घेऊन, कुरवाळून, गोष्ट सांगून किंवा गाणं म्हणूनही लवकर झोपी घालू शकता. किंवा मुलांना जेवणानंतर एखाद्या बौद्धिक खेळामध्ये गुंतवा, त्यामुळे हे मुलं लवकर दमतात आणि पटकन झोपी जायला मदत होते. अशा वेळी मुलांवरती कुठलाही दबाव टाकू नका किंवा त्यांच्यासाठी कुठलीही घाई करू नका. पोटभर जेवण झाल्यानंतर आणि बाळ खूप दमल्यानंतर लगेच झोपी जायला मदत होते. लहान मुलांचं जेवण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही मुलांना घराच्या बाहेर मोकळ्या हवेमध्ये घेऊन जाऊ शकता. बाळाचं पोट भरलं असेल आणि बाळाला थंड हवा लागली तर बाळ पटकन तुमच्या खांद्यावरतीही बाहेर पाहत पाहत सहज झोपी जाईल. मी माझ्या मुलाला जेव्हा स्तनपान बंद केलं त्यावेळी अशा पद्धतीने पोटभर खाऊ घालून खेळामध्ये गुंतवून किंवा बाहेर होते. नंतर बाळाला हे स्वीकार करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. बाळाने चिडचिड रडारड केली तरीही बाळ शांत ठेवण्याचा, खाण्यामध्ये खेळण्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा. आईने आणि घरातील व्यक्तींनी बाळाला मदत करणं, त्याला समजावून घेणं आणि त्याच्यावरती चिडचिड न करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे बाळ ही गोष्ट खूप लवकर स्वीकारेल आणि सहज पुढचं रुटीन बसायला बाळाला आणि आईलाही याची मदत होईल. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर आहार कसा असावा याबद्दलही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर या गोष्टीचा काही प्रमाणात त्रास आईलाही होतो. स्तनांमधून दूध बाहेर न आल्याने स्तनांमध्ये जडपणा वाटणं, स्तन कडक होणं, दुखणं, दूध स्रवणं असे त्रास आईला होऊ शकतात. स्तनपान बंद केल्यानंतर सुरुवातीला 1-2 दिवस हा त्रास जास्त जाणवतो आणि पुढील 1 ते 2 आठवड्यांमध्ये दूध तयार होण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबून दूध प्रवाह बंद होऊन जातो. परंतु या दरम्यान जर आईला खूप जास्त त्रास होत असेल तर आराम मिळण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा किंवा आईस बॅगचा मसाज किंवा बोटाच्या साहाय्याने गोलाकार मसाज करून तिथल्या ग्रंथींना आराम देऊन वेदना कमी करू शकता. स्तनातील वेदना जास्त प्रमाणात होत असतील, ताप, थकवा असे त्रास होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. औषधोपचार करून तुम्ही हे त्रास लवकर कमी करू शकता, परंतु क्वचित स्त्रियांमध्येच याची आवश्यकता पडते.
बाळाचे स्तनपान अचानक बंद न करण्यापेक्षा हळूहळू योग्य पद्धतीने बंद केलं तर पुढे आईलाही होणारा त्रास कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे स्तनपान योग्य पद्धतीने बंद करावं. बाळाचं स्तनपान कसं बंद करता येईल जेणेकरून बाळाला आणि आईला त्रास होणार नाही याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळापण बंद झाल्यानंतर बाळाला खूप प्रेम द्या, माया द्या, म्हणजे बाळ ही गोष्ट खूप लवकर स्वीकारेल. बाळाला पोटभर आहार द्या, म्हणजे बाळाला स्तनपानाची आठवण येणार नाही. बाळाचा आहार हा भरपूर पोषक आणि पाचक असावा. त्यासोबतच बाळाला आवडतील असे पदार्थ त्याच्या आहारामध्ये द्या. बाळ जर पोटभर जेवलं तर रडरड चिडचिड कमी होईल आणि बाळ शांत आणि लवकर झोपायलाही मदत होईल. बाळाला भरपूर खेळू द्या, म्हणजे त्याला भूक चांगली लागेल आणि दमून बाळ लवकर झोपेलही. स्तनपान बंद केल्यानंतर स्त्रीने स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे तिलाही कुठलाही त्रास होणार नाही. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर आहार खावा. स्तनपान बंद केल्यानंतर आईचं जर दूध बंद झालं नाही तर काय काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही. परत भेटूया अशाच उपयुक्त नवीन माहितीसह. धन्यवाद.